म्हणून बिबट सदृश्य प्राणी दिसला असं त्यांचं म्हणणं होतं, पण आम्ही सर्च केल्यानंतर तसं काही आढळून आलं नाही.
अ, सर, तुमचं नाव, परिचय आणि काय घटनाक्रम काय झाला?
मी बी एम दाभेराव, वनरक्षक जनुना, म्हणजे खामगाव माझ्या अंडर येते अधिपत्याखाली. रात्री साधारण अकरा साडे अकरा वाजता आम्हाला जे स्थानिक ग्रामस्थ आहेत तिथले जिया कॉलनी वगैरे आणि आदर्श कॉलनी, आदर्श नगरमधले, तिथून स्थानिक लोकांचे कॉल आले. कॉल आल्यानंतर आमचे ड्रायव्हर साधारण बारा साडे सव्वा बाराला आम्ही त्या साईटला गेलो. गेल्यानंतर सगळे साधारण तीन चार वनमजूर होते, मी स्वतः होतो. साहेबांना तशी कल्पना दिली आमचे आर एफ ओ साहेबांना की अशी अशी लोकांची तक्रार आलेली आहे. त्या तक्रारीनुसार मग साहेब बोलले की तुम्ही जाऊन तिथं चौकशी करा. त्याच्यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथं गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही बघितलं पूर्ण जवळपास साडेचार वाजेपर्यंत, चार साडेचार वाजेपर्यंत आम्ही सगळे स्थानिक लोक म्हणजे Adarsh colony, Tayde colony, Jiya colony, त्याच्यानंतर तिकडे एक फादरचा बंगला म्हणून आहे त्या एरियामध्ये जवळपास सगळं सर्च केलं आम्ही. पण तसं आम्हाला म्हणजे लोकांच्या होते की बघितलं, कोणी म्हणे बिल्डिंगहून बघितलं, कोणी म्हणे कुठून बघितलं, म्हणजे बि बिबट म्हणून बिबट सदृश्य प्राणी दिसला असं त्यांचं म्हणणं होतं.
साहेब, काय बघितलं नेमकं? वाघ, चित्ता, बिबट किंवा काय?
पण आम्ही सर्च केल्यानंतर तसं काही आढळून आलं नाही. पण एक नागरिकांना एक आमचं वन विभागाकडून एक म्हणजे आव्हान असणार आहे की जर तुम्हाला तसं काही आढळलं किंवा काही असलं तर आमच्याशी म्हणजे आमच्या कार्यालयाशी संपर्क साधून आम्हाला तसं सांगावं. आम्ही आम्ही तात्काळ त्या ठिकाणी येणार.
साहेब, एक दुसरी अशी माहिती होती की काही ग्रामस्थांनी, काही लोकांनी अ, तिथे बिबट सारखा प्राणी पाहिला आहे.
हां,
कोणी असं समोर आलं आहे का की आम्ही पाहिलं म्हणून, असं कोणी प्रत्यक्ष तुम्हाला भेटलं का?
जाताना आम्ही ज्यावेळेस रात्री पेट्रोलिंगला निघालो, म्हणजे आम्हाला माहिती पडल्यानंतर एक व्यक्ती होती की तो म्हणे मी बघितला, पण त्यांना आम्ही नंतर म्हटलं की गाडीत बसून तो आम्हाला सांग कोणत्या दिशेने, पण त्यांनी तसं काही म्हणजे तो त्यांनी समर्थता दाखवली नाही तशी. मग नंतर आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर बरेच लोक जमलेली होती. मग पण असं प्रत्यक्ष कोणी बघणारं, आता त्यांचं म्हणणं होतं की ज्या व्यक्तीनं बघितलं तो खोटं बोलू शकत नाही असं त्यांचं म्हणणं होतं त्या लोकांचं.
परिस्थिती अशी आहे की तिथे आता नावानीच अ, वाघाच्या किंवा आपल्या बिबटच्या नावानेच तिथे खलबली झाली आहे आणि तिथे अ, लोकांची घाबरगुंडी सुटली आहे.
हां,
अशा लोकांसाठी तुम्ही काय आवाहन करणार आहे?
आमचं आव्हान असं असणार आहे की एकट्या दुकट्याने घराबाहेर पडू नये. शक्यतोवर म्हणजे एक म्हणजे सोबत असताना म्हणजे पडावं. जर त्यांना असं वाटत असेल की आहे म्हणून तर त्यांनी त्या ठिकाणी तसं आमचं पण सर्च वाट चालूच आहे की बा आम्हाला तर आम्ही पण कानुसार घेतोच आहे की कुठं काही आहे का म्हणून. पण तरी नागरिकांना आव्हान असलं की त्यांनी घाबरून जाऊ नये. जे तात्काळ जर काही माहिती मिळाल्यास आम्हाला सांगण्यात यावं, आम्ही त्या ठिकाणी पोहोचण्याचा प्रयत्न करू.